जय श्रीराम, नर्मदे हर, रामकृष्ण हरी. वार आहे गुरुवार, तारीख आहे नऊ पाच दोन हजार चोवीस. आम्ही प्रभू रामचंद्रांच्या अयोध्येमध्ये आलेलो आहोत. सकाळचे साडेसात वाजता दर्शनासाठी आम्ही पायी निघालेलो आहोत. ज्या ठिकाणी थांबलो होतो त्या ठिकाणी लवकर उठून स्नान वगैरे सर्व नित्यनेम आटपून मंदिराच्या दिशेने जात आहोत. काही अंतरावरती मंदिर आहे.
खरं तर आम्ही जिथे थांबलो तिथे साधारणतः एकच किलोमीटर अंतर आहे, एक पाऊण किलोमीटरच आहे. म्हणजे मंदिर अत्यंत जवळ आहे आणि आम्हाला रूमसुद्धा छान भेटली, त्यामुळं जाण्यायेण्यासाठी सोपं. एकच किलोमीटर, एक ते सव्वा किलोमीटर अंतरावरती स्नानासाठी घाट आहे. हे कनक भुवन मंदिर आहे. मंदिरामध्ये दर्शनासाठी जात आहोत. या मंदिरामध्ये मोठं भव्य प्रांगण आहे आणि आरती चालू आहे, त्यामुळे बरेचसे मंडळी आतमध्ये मंदिरात आहे. काही ज्यांना जागा नाही ते बाहेरच्या बाजूने सुद्धा उभे आहेत.
नाही. यांचं इथं पण वायफाय बरं का. तुमच्या.
आणि दर्शन करून पुन्हा आम्ही निघालेलो आहोत पुढे. तर पुढे आता दर्शनासाठी जायचं आहे, ते म्हणजे हनुमानगढी. कारण अगोदर हनुमानगढीचं द ते दर्शन करून आणि मग पुढे प्रभू रामचंद्रांच्या दर्शनासाठी जायचं आहे, कारण तो काही आनंद विलक्षण या ठिकाणी वाटतो आहे. म्हणून असं वाटतं आधी हनुमानगढीला जाऊया. सकाळी साडेसातचा हा टायमिंग आहे, पण तरीसुद्धा गर्दी भरपूर आहे. गर्दीची कमी नाही, परंतु दर्शन पण पटपट होतात. हा राम भरत मिलाप असं एक मंदिर या ठिकाणी आहे. अनेक मंदिरांचे सुद्धा हे अयोध्येमध्ये कामं चालू आहेत. खरं तर या ठिकाणी आपण बघू शकता की ही जी रांग आहे किंवा ही थोडीशी गर्दी दिसते, ही हनुमान टेकडीवरती जा दर्शनासाठी जात आहे. हनुमानगढी आपण म्हणतो. तर एवढी मोठी साडेसात वाजतासुद्धा एवढी हनुमानगढीला गर्दी आहे.
गच्च भरलेलं आहे द्वार आणि एवढीच गर्दी पाठीमागच्या बाजूला सुद्धा आहे.
घाबरून जाते बरं का लोक.
आणि कितीही गर्दी असली तरी दर्शन अगदी सहजच होऊन जातं. पटपट दर्शन किती कसं मोकळं होईल अशा पद्धतीमध्ये सर्व व्यवस्था आहे. कारण कारण दर्शनासाठी हा जो ओघ आहे एवढा कायमस्वरूपी चालूच आहे, कारण देशभरातून लोक या ठिकाणी येत आहेत, देशाबाहेरूनही लोक येतात. आनंद राघवसुद्धा खूप आनंदित आहे, चेहऱ्यावरती त्याच्या प्रफुल्लितपणा त्याचा सांगतोय. कारण रामजी प्रभू रामजींच्या दर्शनाला जायचं म्हटल्यानंतर राघव <clears throat> खूप सकाळी लवकरच हा राघव उठलेला आहे की दर्शनासाठी जायचं आहे, प्रभू रामजींना बघायचं आहे या अपेक्षेनं दर्शन करून दुसऱ्या दरवाजांना बाहेर आलेलो आहे आणि दर्शन करून आता पुढे प्रभू रामजींच्या दर्शनासाठी जायचं आहे. राघवसुद्धा अगदी उड्या मारतच त्या ठिकाणी चाललेला आहे, कारण तो आनंद त्याला इतका दौडवतो आहे. इथे जर गेला आतमध्ये बॅग वगैरे चेक करून आतमध्ये सोडलं जातं. ते बॅग चप्पल नंतर पुढे जाऊन ठेवण्याची सुंदर अशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे. लॉकरसुद्धा आहे, त्या ठिकाणी तुमचा मोबाईल असेल, बॅग असेल त्या लॉकरमध्ये ठेवली जाते. सुरक्षितरित्या आपल्याला नंबर दिला जातो, लॉकरची चावी दिली जाते. त्यानंतर दर्शनासाठी आपल्याला सोडलं जातं आणि मग <clears throat> हे लॉकर आहे. या ठिकाणी आम्ही चप्पल ठेवून आल्यानंतर माझा मोबाईल आणि पर्स ठेवलेले आहे. त्या लॉकरची चावी, त्या चावीला नंबर आणि किती नंबरच्या लाईनमध्ये ठेवलेला आहे.
चावी सोबत असल्यामुळे आपल्याला सर्व काही व्यवस्थित लक्षात येतं. ती चावी त्यांच्याकडे दिली की लगेच आपल्याला आपल्या वस्तू पुन्हा दर्शन करून आल्यानंतर भेटतात. या ठिकाणी सद्गुरू सदन प्राचीन पापमोचन घाट याला म्हटलं जातं. त्या शरयू नदीच्या तीरावरती आम्ही आहोत. अत्यंत सुंदर रमणीय ठिकाण. ही संध्याकाळची वेळ आहे. प्रभू रामचंद्रांचं दर्शन करून आल्यानंतर संध्याकाळी आराम करून यमुना सॉरी शरयू मातेच्या तीरावरती आलेलो आहोत. सुंदर घाट आहे आणि इकडे शरयू मातेचं जल आहे. राघव पलीकडे जाण्याचा त्या ठिकाणी हट्ट धरतोय, तर चला तर तिकडेही जाऊया. खरं तर येथे असं वाटतं समोर खूप चिखल असेल, पण चिखल नसताना ती बारीक रेती आहे, वाळू आहे आणि राघवला त्यामध्ये खेळण्याचा साठी आनंद वाटतोय. प्रसन्न असं आहे हे वातावरण आणि या वातावरणामध्ये राघव खूप कुदळतोय, खिदळतोय, आनंद त्याला होत आहे. कारण त्याचाच खूप हट्ट होता, त्याच्यामुळेच आम्ही एवढ्या लवकरात लवकर अयोध्येला येऊ शकलो. म्हणजे आम्ही त्याला एक निमित्त आहे, पण त्याच्यामुळेच आम्ही आलो, म्हणजे त्यानेच आम्हाला अयोध्येला आणलं असं म्हणायला काही हरकत नाही. इथे सुंदर अशा प्रकारचा हा प्लास्टिकचा पूल आहे की स्नानासाठी त्याच्यावर बसून स्नान करता येईल, मग चिखल मातीनं पाय भरणार नाही, अशी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. लांबपर्यंत, बरेच लांबपर्यंत असंच आहे. काय करतोय त्याचं?
शिवलिंग.
शिवलिंग <laughs> कशाला?
पुलाच्या अलीकडून त्या तिथं वाळू नाही का?
खेळण्यासाठी तो रमलेला आहे वाळूमध्ये.
अनेक नावं आहेत, अनेक भाविक या नावेमध्ये बसून या शरयू मातेमध्ये फिरण्यासाठी जातात. या पुलावरनं आम्ही पलीकडे जातो आहे, कारण आता समोर जायचं आहे तिथे म्हणजे आरतीचा टाईम झालेला आहे. संध्याकाळच्या वेळेला शरयू मातेची महाआरती असते. तर आरतीसुद्धा चालू आहे. खूप रमणीय वाटतंय. सर्वजण आरतीमध्ये तल्लीन आहेत. आपण बघू शकता हजारो लोक या आरतीला उपस्थित असतात. एवढी गर्दी आहे की पुढे सुद्धा आम्हाला जाता येत नाही आहे. राघवला आरतीमध्ये सहभागी होण्यासाठी, पाहण्यासाठी घाई झाली आहे खूप. समोर जाण्यासाठी तो जागा शोधतोय. अगदी त्याच्या मैयाच्या खांद्यावरती बसून आरतीचा आनंद तो घेत आहे.
आरती झालेली आहे आणि हा सुंदर हा जो परिसर दिसतोय ही रामकी पौडी आहे. खूप दिवसा तर आहेच, पण रात्री लाईटिंग वगैरे सर्वत्र केले असल्यामुळं खूपच छान त्या ठिकाणी दिसत असतं. तो काही बघण्याचा आनंद काही संध्याकाळच्या वेळेला वेगळाच असतो. अयोध्या रग्नी नगरी जी आहे अगदी ती दीपावलीसारखी सुसज्ज झालेली असते, सजलेली दिसते, म्हणून बघण्यासाठी खूप आनंद वाटत असतो. राघवने छोटीशी खेळणी घेतली, खूपच छान. या रामकी पौडीमध्ये बराच वेळ आम्ही घातला, कारण राघवला या ठिकाणी खूप रमणीय असं वाटत होतं. लायटिंग वगैरे बघणं, त्या ठिकाणी आलेले भाविक, या भिंतीवरती जे चित्रीकरण आहे, व्हिडिओ, हे खूप सुंदर वाटत होतं, रमणीय. आणि ह्या रमणीय ठिकाणामुळे राघव बराच वेळ थांबला, मग त्याच्या आग्रहास्तव आम्हाला थांबावं लागलं. आणि खूप सुंदर या ठिकाणी दिसतं चित्रकरणसुद्धा बघा, सहजच मनमोहून घेईल अशा पद्धतीचं हे सगळं आहे. या सर्व चित्रीकरणामुळे खूपच आकर्षकता दिसते. त्याने थोडीशी छोटीशी खेळणीसुद्धा राघवने खरेदी केली ना, अगदी डोक्याला लावूनच बसला आहे. वरती हा एका टॉवरवरती श्रीराम लिहिलेला आहे आणि लायटिंगमध्ये आहे. लांबून शूटिंग घेतलेली आहे, असं झूम करून केल्यानंतर ते स्पष्ट दिसतंय. बाकी उद्याची माहिती पुढच्या भागामध्ये.